नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आठव्या वेतन आयोगाचा वाढीव पगार कोणत्या महिन्यापासून मिळणार, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी नोकरी करणारे केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक यांच्यासाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. आठवा वेतन आयोग लागू होण्याच्या चर्चा जोरात असून पगार आणि भत्त्यामध्ये मोठी वाढ होऊ शकते. या बदलामुळे लाखो कर्मचाऱ्यांना आणि रिटायर पेन्शनर्सना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. या वेतन आयोगात महागाई भत्ता, डीए, HRA, प्रवास भत्ता आणि पेन्शनमध्ये मोठे बदल अपेक्षित आहेत. चला तर मग जाणून घेऊया आठव्या वेतन आयोगाचा फायदा कोणत्या महिन्यापासून मिळणार आहे. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार? रिपोर्ट्सनुसार आठव्या वेतन आयोगाचा पगारवाढीचा प्रभाव जानेवारी 2026 पासून दिसेल. म्हणजे सरकारकडून अधिकृत घोषणा उशिरा झाली तरी पगारवाढ आणि भत्त्याचा हिशोब जानेवारी 2026 पासून करण्यात येईल. जॉईंट कन्सल्टेटिव्ह मशिनरी JCMचे लीडर शिव गोपाल मिश्रा यांनी सांगितले की प्रत्येक वेतन आयोगाचा फायदा ठरलेल्या वेळेनुसारच मिळतो. सातव्या वेतन आयोगात जसा जानेवारी 2016 पासून बकाया मिळाला होता, तसाच फायदा यावेळीही जानेवारी 2026 पासून मिळण्याची दाट शक्यता आहे. नोटिफिकेशन कधीपर्यंत येऊ शकते? वेतन आयोगाची प्रक्रिया लांबणारी असते. प्रथम आयोगाची स्थापना, नंतर स्टेक होल्डर्सची चर्चा, शिफारशी आणि शेवटी सरकारची मंजुरी, या सर्व टप्प्यांना वेळ लागतो. मात्र कर्मचाऱ्यांना काळजी करण्याची गरज नाही, कारण जर घोषणा उशिरा झाली तर बकाया एरियर्स जानेवारी 2026 पासूनच मिळेल. आठव्या वेतन आयोगातून काय बदल होऊ शकतात? कर्मचाऱ्यांच्या पगारात 30% ते 34% पर्यंत वाढ होऊ शकते. किमान बेसिक पे 34,500 रुपयावरून 41,000 रुपयापर्यंत वाढवला जाऊ शकतो. काही भत्ते जसे की स्पेशल ड्युटी अलाउन्स आणि रिजनल भत्ता बंद होऊ शकतात. DA, HRA आणि TA मध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे, जी महागाई दरानुसार ठरवली जाईल. पेन्शन सिस्टीममध्ये सुधारणा होऊन वेळेवर पेमेंट आणि ऑटोमॅटिक ॲडजस्टमेंटची नवीन पद्धत लागू केली जाऊ शकते. चांगले परफॉर्मन्स देणाऱ्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त इन्सेंटिव्ह दिले जाऊ शकतात. आठवा वेतन आयोग का महत्त्वाचा आहे? सध्या देशातील महागाई दर 6% ते 7%च्या आसपास आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचे खर्च वाढले आहेत. नवीन पगार संरचनेमुळे त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि बाजारातील खप वाढेल. यामुळे अर्थव्यवस्थेला देखील बळकटी मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.